केंद्रीय मार्ग निधी अंतर्गत राज्यमार्ग 39 ते जांभोरा ते ढेकू ते सारबेटे ते अमळनेर ते वावडे या रस्त्याची सुधारणा करण्यास 47 कोटी 54 लक्ष रुपये मंजूर केल्याची माहिती महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल भाईदास पाटील यांनी दिली. या मंजुरीसाठी मंत्री अनिल पाटील यांनी यशस्वी पाठपुरावा केला होता. त्या अनुषंगाने केंद्रीय मार्ग निधी अंतर्गत केंद्र सरकारच्या रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रालयाने 12 फेब्रुवारी रोजी याबाबत आदेश काढला आहे. दरम्यान अमळनेरच्या इतिहासात केंद्रीय मार्ग निधीतून प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी मिळाल्याने मंत्री अनिल पाटील यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. सन 2011मध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे तालुक्यातील शेती पिकांचे नुकसान झालेले होते. कुठलीही शासकीय मदत मिळाली नसल्याने अखेर पीडित शेतकऱ्यांनी प्रांत कार्यालयाबाहेर आमरण उपोषणाला 3 दिवसांपासून तहसील कार्यालयाबाहेर बसले होते. 15 फेब्रुवारी रोजी दुपारी तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी आश्वासन देत उपोषण मागे घेतले. शेतकरी दिलीप बाबूराव पाटील व मधुकर कौतिक पाटील हे शेतकरी गेल्या 3 दिवसांपासून आमरण उपोषणाला बसले होते. तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी त्यांना पाठिंबाही दिला होता. तहसीलदार यांनी शासनाकडे याबाबत पाठपुरावा सुरू केला असून निधी प्राप्त होताच शेतकऱ्यांना वाटप करण्यात येईल असे आश्वासन दिल्यानंतर उपोषण मागे घेण्यात आले. शहरातील मराठा मंगल कार्यालयात दिनांक 17 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता तालुक्यातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांचा मेळावा होणार आहे. मेळाव्याचे उद्घाटन नामदार अनिल भाईदास पाटील करणार असून सरपंच परिषदेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष दादाभाऊ काकडे पाटील हे उपस्थित राहणार आहेत. तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार स्मिता उदय वाघ, डॉक्टर BS Patil, Krishibhushan Sahebrao Patil, Shirish Hiralal Chaudhari, सुषमाताई देसले यांची उपस्थिती राहणार आहे. मेळाव्यासाठी तालुक्यातील सर्व सरपंच बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन अमळनेर सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष महेंद्र शालिग्राम बोरसे, महिला अध्यक्ष शीतल महेंद्र पाटील यांनी केले आहे. या मेळाव्यात लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, सदस्य यांचा सत्कार होणार आहे. अमळनेर शहरातील मुंदडा फाउंडेशन संचलित श्री NT Mundada global view स्कूलच्या इयत्ता 7वीची डॅफोडिल जगदीश सोनवणे या विद्यार्थिनीची इन्स्पायर अवॉर्डसाठी निवड करण्यात आली आहे. सदर निवड ही Government of India, Ministry of Science and Technology यांच्यामार्फत करण्यात आलेली असून सदर निवड नाविन्यपूर्ण कल्पना आणि समाजोपयोगी अशी संकल्पना असणारे उपकरण तसेच तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनात प्रथम क्रमांक मिळवून जिल्ह्यासाठी निवड या सर्व बाबींचा विचार करून तिची सदर अवॉर्डसाठी निवड करण्यात आली. सदर अवॉर्ड मिळण्यासाठी तिला प्राचार्य लक्ष्मण लजापती, शिक्षक उमर पिंजारी, रितिक जैन व रुप्ती शहा यांचे मार्गदर्शन लाभले. सदर इन्स्पायर अवॉर्डसाठी निवड झाल्याबद्दल संस्थेचे अध्यक्ष प्रकाश मुंदडा, चेअरपर्सन छाया मुंदडा, सचिव अमेय मुंदडा, सहसचिव योगेश मुंदडा आणि मुंदडा परिवाराने अभिनंदन केले व तिला भविष्याबद्दल शुभेच्छा दिल्या.
स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूलमध्ये वसंत पंचमी व मातृपितृपूजन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी वसंत पंचमी कधी व का साजरी केली जाते, तर मातृपितृपूजन दिवसाविषयीची संपूर्ण माहिती आपल्या भाषणातून स्पष्ट केली. मुख्याध्यापक विनोद अमृतकर यांनी वसंताचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव आहे, वसंत म्हणजे आशा व सिद्धी यांचा सुंदर मिलाप आहे, असे आपल्या मनोगतातून सांगितले. शहरातील नवलभाऊ प्रतिष्ठान संचलित शिक्षणशास्त्र महाविद्यालयात राष्ट्रीय मूल्यांकन व मान्यता परिषदेने भेट देऊन मूल्यांकन केले. 13 व 14 फेब्रुवारी दरम्यान रोजी नवलभाऊ प्रतिष्ठान संचलित शिक्षणशास्त्र महाविद्यालयात राष्ट्रीय मूल्यांकन व मान्यता परिषद समितीचे अध्यक्ष डॉक्टर अंबिका दत्त शर्मा, प्रोफेसर डॉक्टर हरसिंग गौर, डॉक्टर सुधीर कुमार, प्राचार्य डॉक्टर सर्वनंद थर्मलिंग्राम या मान्यवरांनी भेट दिली. समितीच्या सदस्यांनी प्राचार्य व नॅक समन्वयक यांच्या सादरीकरणानंतर प्रत्येक कागदपत्रांची कसून तपासणी केली. सादर केलेल्या माहितीचा आढावा घेतला. अमळनेर शहरातील स्वायत्त दर्जा असलेल्या प्रताप महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिर तालुक्यातील चिमनपुरी पिंपळे येथे सुरू आहे. या बौद्धिक सत्रात प्राध्यापक डॉक्टर ललित मोमाया यांचे आजचा तरुण शिक्षण पद्धती व मोबाईलचे दुष्परिणाम या विषयावर प्रबोधन पूर्ण व्याख्यान संपन्न झाले. डॉक्टर मोमाया यांनी मोबाईलची उपयुक्तता, महत्त्व व फायदे सांगत त्याचे दुष्परिणाम व मोबाईल अतिवापरामुळे कधीही भरून न निघणारी हानी यावर प्रकाश टाकला. सर्वांनी मोबाईलच्या वाईट सवयींपासून दूर राहावे व कमी वापर करावा. आठवड्यातून एक दिवस मोबाईलचा अवलंब न करणे यासाठी विद्यार्थ्यांनी आत्मचिंतन करणे आवश्यक आहे, असे मत व्यक्त केले. यावेळी प्राचार्य डॉक्टर AB Jain, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक हेमंत पवार, प्राध्यापक सुनील राजपूत, प्राध्यापिका भाग्यश्री जाधव यांचे विशेष सहकार्य लाभले. श्री संत सेवालाल महाराज जयंती निमित्ताने शहरातून भव्य शोभायात्रा निघाली. अमळनेर व पारोळा तालुक्यातील बंजारा समाज बांधवांनी अमळनेर येथे महाराणा प्रताप चौक येथून संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढली. यावेळी अमळनेर पारोळा तालुक्यातील बंजारा समाज बांधव व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. रामेश्वरचे सरपंच गजेंद्र जाधव, किरण जाधव, एकनाथ जाधव, चंदू जाधव, रमेश चव्हाण, राजेश राठोड, चेतन जाधव, राहुल चव्हाण, अनिल जाधव, रणजित राठोड, संजय राठोड, किशोर पवार, नरेंद्र राठोड, ज्ञानेश्वर राठोड, संजय वंजारी, हेमंत पवार समवेत अनेक बालगोपाल, महिला आदी उपस्थित होते. शहरातील केलेनगर भागातील 20 वर्षीय ऋग्वेद प्रमोद पाटील याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना गुरुवारी उघडकीस आली असून अमळनेर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.
ढेकू रोड परिसरातील केलेनगर भागात प्रमोद विठ्ठल पाटील व वंदना प्रमोद पाटील हे शिक्षक दाम्पत्य राहते. दोघेही हिंगोने सीम जिल्हा परिषद शाळेत शिक्षक म्हणून सेवेत आहेत. ऋग्वेद हा त्यांचा एकुलता एक मुलगा होता. तो 12वीची परीक्षा पास होऊन नीटच्या परीक्षेचा अभ्यास करत होता. 15 फेब्रुवारी रोजी तो एकटाच घरी असताना दुपारी 2:30च्या सुमारास मित्राने ऋग्वेदला आवाज दिला असता कुठलाही प्रतिसाद न दिल्याने तसेच त्याने खिडकीतून डोकावून पाहिले असता ऋग्वेदने गळफास घेतलेला आढळून आला. उपचारासाठी ग्रामीण रुग्णालयात घेऊन गेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. चुलत भाऊ मयूर बेहेरे याच्या फिर्यादीवरून अमळनेर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.